श्रीराम समर्थ. तर आज क्रिस्पी लसूण फ्राय बनवणार आहे. तर पावसाळ्याचे दिवस चालू झाले, ती पाऊस पाऊस पडतोय, मग सर्दी खोकला, त्याच्यावर हा लसूण एक नंबर औषधी. तर त्याच्यासाठी हा लसूण घेतलाय अर्धी वाटी, लाल तिखट, चाट मसाला, हळद आणि मीठ, हिंग घेतलाय, हिंग घ्यायचा मेन म्हणजे, आणि हा गरम मसाला आहे. गरम मसाला. तर आता हे लसूण आहे ना, अशी एक एक पाकळी घेऊन अशी अगदी त्याची सालं नाहीत काढायची, अशी नुसती अर्धीचे अशी टेचून घ्यायची. बघू शकताय सगळ्या ह्या लसणाच्या पाकळ्या ह्या अशा अगदी असं एक हे करून टेचून घ्यायचं, फोडायचं नाही सगळं, अगदी थोडंसं असं असं हे करून घ्यायचं. कसं पावसाळ्यात सर्दी खोकला, तर ह्या अशा अर्धे अर्धे सगळे करून घ्यायचे. सालं का काढायची नाही ती, तर त्याचा रस त्याच्यातच मुरला जातोय पाकळ्यातच, त्यामुळं त्याची सालं काढायची नाहीत. तर हे बघू शकताय अशा पद्धतीनं सगळा लसूण असा टेचून घेतलाय. तर आता करूया आपण. तर 2 पळ्या तेल घातलंय कढईत, आला का नाही थोडंसं मीठ लावूया, मस्त असं मीठ लावूया. मंद गॅसवर चांगला परतवून घ्यायचा लसूण. आपल्याला पावसाळ्यात आपण रोज तरी खातोच लसूण, पण असं खाणं हे वेगळं. पावसाळ्यात कसं थंड वातावरण असते, माणसाला दुखणी, सर्दी खोकला ताप हे असं असतंच, त्याच्यावर लसूण हा अत्यंत उपयोगी असा एक मानला जातो. तर लसूण हृदय मजबूत ठेवतो, सर्दी खोकला दमा ह्याच्यावर तर अत्यंत असा लसूण औषधी मानला जातो. पूर्वीच्या आज्या पंजा काय करायच्या, सर्दी खोकला दम लागला तर कफ झाला की लसूण टेचून खायला द्यायच्या.
तर त्याच्यामुळं सांधेदुखीचे त्रास, बरंच असं पोटातील जंत वगैरे झाले असली तर त्याच्यावर हा लसूण अत्यंत गुणकारी मानला जातोय. कसं आपलं जुनं ते सोनं म्हणतात ना, डायबेटीज, त्वचारोग, कॅन्सर, सांधेदुखी, शरीराची ताकद वाढवायला ही लसूण मदत करतो. बाहेर जोरातच पाऊस पडतोय. चालू करा. तर हे बघा, आता असा मंद गॅसवर का नाही, मंद आचेवर हे असं चांगला लसूण खरपूस परतून घ्यायचा चांगला. लसणाचे कसं बरेच फायदे आहेत. तर आपल्याला बघा घशात खवखव होत असेल तर लसणाचं एक कुडी घ्यायची आणि चांगली अशी चावून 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 खाल्ली ना, बघा घशातलं खवखव ही लगेच राहते. खोकला येत असेल तर लसणाची पाकळी घ्यायची आणि ती चावून चावून अशी चगळायची आणि त्याचा रस गिळायचा, लगेचच खोकला हे कमी होतो. दम्याला तर हे कसं उष्ण असल्यामुळं लसूण दम्याला त्याचा खूप फायदा होतो. आमची आजी तर काय करायची, लहानपणी बालदमा म्हणजे छाती घरघर करायला लागली की काय करायची, लसूण उगळवायची, लसूण उगळवायचा आणि त्याचा रस आहे ना तो दुधात घालून ना ते दूध चांगलं कडकड कडकड कडवायचं आणि ते दूध चमच्यानं लहान बाळाला किंवा असं पाजायची. त्यामुळं ते लगेचच छातीची घरघर थांबायची. ते असं सांगायच्या आज्या पंजा, काय लसणाचे भरपूर असे फायदे आहेत. तर बघू शकताय असा लसूण चांगला खरपूस भाजतच आलाय. सांगितलं का नाही नीट काय? तर हे बघा लसूण छान असा मस्त भाजलाय. तर आता हा काढून घेते.
आता हे तेल आहे ना, या तेलातच आपल्याला हा पहिला हिंग घालूया. हिंग आणि हा मसाला टाकते सगळा. आता हे तळलेलं जे लसूण आहे तो सगळा ह्याच्यात घालते. हा हा हा, मस्त वास आला, खमंग कुरकुरीत असा झालाय, मस्त तळला गेलाय लसूण. आता ही एक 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 जेवताना असं मध्ये आधे खाल्लं तरी लहान मुलांना तर द्यायचीच ही. कसं तिखट प्रत्येकाच्या आवडीनुसार घाला, म्हणजे हा हे खायला एकदम छान खमंग जेवताना. हे बघू शकताय किती छान कलर आलाय आणि तळलं गेलंय सगळं हे साहित्य पण मस्तच असा खुसखुशीत झालाय, बघू शकताय. तर आता हा तयारच झालाय, तर आता काढून घेते. तर हे बघू शकता किती छान असा झालाय हे लसूण फ्राय, मस्तच असा कुरकुरीत असं झालंय. खायला तर एकदम छान खमंग लागतोय, तोंडाला चव येते. आजारी माणसाला तर हे बनवून द्याच. तर कसा वाटला हा लसूण फ्रायचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.